माझं नाव रेश्मा आहे. घरामध्ये आम्ही आई बाबा आणि मी असे आम्ही तिघेच राहत होतो. एक दिवस माझ्या बाबांना फोन आला की माझ्या आत्याच्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला आहे. माझ्या आई वडील लगेच निघाले, पण परीक्षा चालू होणार होती म्हणून मी त्यांच्यासोबत गेले नाही. मी घरामध्ये एकटीच होते. वातावरण पण खूप वेगळं होतं. थांबून थांबून पाऊसही येत होता आणि विजाही चमकत होत्या. मला थोडं वेगळंच वाटत होतं. मी स्वतःला समजावत होते की फक्त एकाच रात्रीचा तर प्रश्न आहे, मी राहील व्यवस्थित. घड्याळामध्ये अकरा वाजले होते. मला अजून अभ्यासही करायचा होता, म्हणून मी विचार केला की एक कप चहा प्यावा. म्हणून मी किचनमध्ये चहा बनवण्यासाठी जाऊ लागले. तेवढ्यात मला जोरात गाडीचा ब्रेक लावल्याचा आवाज आला आणि नंतर कोणीतरी ओरडल्याचा आवाज आला. मी खूप घाबरले. नंतर मी मेन गेटकडे गेले आणि गेट उघडून पाहिलं तर समोर एक युवक जखमी अवस्थेत पडला होता. तो खूप रक्तबंबाळ झाला होता. मी इकडे तिकडे पाहिलं तर कोणीतरी असेल म्हणून, तर तिकडे आजूबाजूला कोणीच नव्हतं. त्याला मदत करण्यासाठी माझ्या मदतीला कोणीच आलं नव्हतं. मी घरी परत जाण्याचा विचार करू लागले, पण मी घरी परत गेले तर तो युवक मरण्याच्या दारात होता. थोडा वेळ विचार केल्यानंतर मी त्याला उठवण्याचा विचार केला. तेवढ्यात समोरच्या घरातून सुरेश बाहेर आला. अरे सुरेश, जरा बघ ना, याला कोणीतरी टक्कर मारली आहे, रक्त खूप वाहत आहे, जरा मला मदत कर आणि याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ. मग सुरेश म्हणाला, अरे रेश्मा दीदी, ही ॲक्सिडेंट केस आहे, मला कोणत्याही लफड्यामध्ये पडायचं नाही आणि रेश्मा दीदी तू ही घरामध्ये जा. मग मी म्हणाले, अरे याला कमीत कमी उठव तरी आणि जरा बघ इकडे तिकडे त्याचा मोबाईल वगैरे पडला आहे का. मग सुरेशने इकडे तिकडे पाहिलं तर काही अंतरावर एक मोबाईल पडला होता. सुरेशने तो मोबाईल माझ्या हातात दिला. मग सुरेशने आणि मी त्या युवकाला उठवून आमच्या ड्रॉइंग रूममध्ये घेऊन गेलो आणि एका सोफ्यावर त्याला झोपवलं. त्याच्यानंतर सुरेश त्याच्या घरी निघून गेला. मग मी त्या युवकाला मलमपट्टी केली. मी पाहिलं की तो युवक थरथर कापू लागला होता. मी माझ्या बाबांचे कपडे घेऊन आले आणि त्या युवकाला ते कपडे घालायला सांगितले, पण तो युवक बेशुद्ध असल्यामुळे त्याला कपडे घालता येत नव्हते, म्हणून मीच त्याचे कपडे चेंज करण्याचं धाडस केलं. मला हे सगळं करताना खूप विचित्र वाटत होतं, पण मी जर त्याचे कपडे बदलले नसते तर त्याला त्या जखमेबरोबरच तापही आला असता.
हो रेखा, असंच म्हणून तो युवक थोड्या तोंडातल्या तोंडात बडबडला. नंतर अचानक त्या युवकाने बेशुद्ध अवस्थेत माझा हात पकडला. एका क्षणासाठी मी खूप घाबरले होते, पण नंतर मी त्या युवकाला म्हणाले, अरे हा हात सोड. पण तो युवक बेशुद्ध होता. हळूहळू त्याची तब्येत अजूनच बिघडत चालली होती. आता मला खूप भीती वाटू लागली होती. जर याला काय झालं तर काय होणार? मीच वेडी होते म्हणून या युवकाला घरी घेऊन आले. सुरेश मला याबद्दल म्हणालाही होता, पण मी त्याचं ऐकलं नाही. पण त्याला मी घरी घेऊन आले नसते तर तो युवक तिथे जागी मृत्युमुखी पडला असता. नंतर मी विचार केला की त्याला मलमपट्टी करून त्याच्या घरी पाठवावं. मला काय करावं तेच सुचत नव्हतं. तेवढ्यात अचानक खूप जोराने विजेचा आवाज आला. त्या विजेच्या आवाजामुळे त्या युवकाने माझा हात त्याच्याकडे जोराने ओढला आणि त्यामुळे त्याच्यावर मी जाऊन पडले. सगळीकडे अंधारच पडला होता, कारण लाईट गेली होती. त्या रात्री आमच्या दोघांमध्ये ते सगळं झालं ज्याची मी कल्पनाही केली नव्हती. सकाळ होणार होती, पण त्या युवकाची परिस्थिती गंभीरच होत चालली होती. मी ॲम्ब्युलन्स बोलवली आणि त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. त्याच्यावर उपचार केल्यानंतर तो शुद्धीवर आला. तो शुद्धीवर आल्यानंतर त्याला डॉक्टरांनी माझ्याबद्दल सांगितलं. डॉक्टर त्या युवकाला म्हणाले, यांनी तुम्हाला जर वेळेवर हॉस्पिटलमध्ये आणलं नसतं तर तुमचा जीवही गेला असता. मग तो युवक मला म्हणाला, रेश्मा, तुमचे आभार मानणं ही खूप मोठी गोष्ट असेल. मी तुम्हाला माझा जीव वाचवल्याबद्दल काय देऊ हेच समजत नाही. मी त्या युवकाला म्हणाले, मला काही नको, फक्त तुम्ही लवकर बरे व्हा. युवक पुढे म्हणाला, माझं नाव आदिनाथ आहे आणि मी छोट्या कंपनीमध्ये काम करतो. माझी गाडी खराब झाल्यामुळे मी मॅकॅनिकसाठी गाडीमधून बाहेर उतरलो होतो. तेवढ्यात एका गाडीने मला धडक मारली आणि तो गाडीवाला लगेच निघून गेला. त्याच्यानंतर माझे डोळे आत्ता उघडले आहेत. तुम्ही माझा जीव वाचवला त्याबद्दल तुमचे खूप मनापासून आभार. नाहीतर गीता माझी वाटच बघत बसली असती. मग मी त्याला म्हणाले, आदिनाथजी, तुम्हाला रात्रीची एकही गोष्ट आठवत नाही का? मग आदिनाथ म्हणाले, कोणती गोष्ट रेश्माजी? मग मी म्हणाले, तुम्हाला कोणत्या गाडीने टक्कर मारली हे तुम्हाला आठवत नाही का? मी मुद्दाम रात्री घडलेला आमच्या दोघांमधला प्रसंग लपवण्याचा प्रयत्न केला. नाही रेश्माजी, मला काहीच आठवत नाही, डोक्याला ताण देत आदिनाथ म्हणाला.
पुढे आदिनाथ म्हणाला, तुम्हाला जर त्रास होत नसेल तर कृपया माझ्या बायकोला फोन कराल का? ती खूप टेन्शनमध्ये असेल. आता मला सगळीकडे अंधारच अंधार दिसू लागला होता. भावनेमध्ये मी हे काय करून बसले होते आणि आदिनाथची यामध्ये काहीच चूक नव्हती. तो निर्दोष होता. न कळत का होईना जे झालं ते एका झटक्यामध्ये झालं होतं. आणि बेशुद्ध अवस्थेत आदिनाथची परिस्थिती बघून मी आदिनाथला काही बोलणार, पण मी माझ्या मनाला खूप समजूत घातली आणि आदिनाथच्या घरी फोन केला. आदिनाथची जेव्हा बायको आली होती तेव्हा तिला सगळं काही समजावून सांगितलं आणि मी माझ्या घरी निघून आले. माझ्या घरी परत आले तेव्हा मी पाहिलं की आई बाबा घरी परत आले होते आणि ती दोघं मला म्हणाली, रेश्मा, सकाळी सकाळी कुठे गेली होतीस आणि तुझ्या चेहऱ्याला काय झालं आहे? तुझ्या चेहऱ्याकडे बघून असं वाटतं की तू पूर्ण रात्र झोपली नाहीस. माझ्या आई वडिलांना माझी खूप काळजी वाटू लागली होती. बरोबर बोलला काका, तिच्या मुलीने समाजसेवा करण्याचा निश्चय केला आहे, सुरेश म्हणाला. हो, मी तर समाजसेवेचा ठेकाच घेतला आहे आणि तू तर मुलगा असूनही मागे पाय काढलास. कुणाचा जीव वाचवणं ही काही चुकीचे काम नाही, असं म्हणून मी आणि सुरेशने रात्री घडलेला सगळा प्रकार माझ्या आईबाबांना सांगितला. आम्ही त्याच्या जागेवर जाऊन काही सापडतं का ते पाहिलं तेव्हा तिथे आदिनाथची गाडी उभी असलेली दिसली. नंतर मी आदिनाथच्या घरी फोन करून त्याची गाडी तिथून घेऊन जायला सांगितलं. बाळ, तू तर हे चांगलं केलं आहेस, पण नंतरच्या वेळेस आम्ही घरी नसेल तर असं काही करू नको. इतर चांगली गोष्ट आहे की तो युवक खूप चांगला माणूस होता, नाही तर कोणी तर दुसरा असता तर तुझ्यासोबत काय केलं असतं देव जाणे, असं बाबा मला समजावत म्हणाले. अरे सोडा ना बाबा, शेवट चांगला तर सगळं काही चांगलं. तसंही पूर्ण रात्र ती जागीच होती. आई म्हणाली, चल बाळा, थोडा चहा पिऊन आराम कर. आतमध्ये जाताना मी एक मनामध्ये वादळ घेऊन गेले होते. काल रात्री मी एकटीच होते, तरीही मला एकटी असल्याचा भास झाला नाही. पण आज माझ्यासोबत सगळे आहेत तरी मला हे असं काय होत आहे? मला एकटं एकटं का वाटत आहे? मी पूर्ण अपूर्ण वाटत होते आणि ही कमी माझी पूर्ण न होणारी वाटत होती. पण एका अनोळखी पुरुष आणि तोही या सगळ्या गोष्टीपासून अज्ञात होता. हळूहळू एक महिना झाला. त्या दिवशी मला मुलाकडचे बघायला आले होते. माझे आई बाबा त्या लोकांसोबत बोलणी करत होते. चहा नाश्ता सगळं चालू होतं. मुलगा डॉक्टर होता. तिकडची लोकं खूप श्रीमंत होती. नितीन बाळ, तू काही खाल्लंस की नाहीस? काहीतरी खाऊन घे, माझे बाबा त्या मुलाला म्हणाले. खूप काही खाल्लं काका, नितीन म्हणाला. साहेब, आता तरी रेश्माला बोलवा. नितीन खूप वेळ झालं वाट बघत आहे. थोडं हसून नितीनची आई म्हणाली.
आई, असं काही नाही, नितीन लाजत म्हणाला. अरे रेश्माची आई, आता तर खरंच खूप वेळ झाला आहे, तुम्ही रेश्माला घेऊन या. मग माझी आई आतमध्ये आली आणि मला म्हणाली, अजून किती वेळ लागणार आहे? बाहेर सगळे तुझी वाट बघत आहेत. हो आई, झालंच माझं. मग मी आणि आई ड्रॉइंग हॉलमध्ये जाण्यासाठी निघालो. पण अचानक शेवट मला सगळं काही गोल गोल फिरल्यासारखं वाटू लागलं आणि मी अचानक बेशुद्ध होऊन खाली पडले. सगळीकडे शांतता पसरली. माझे बाबा आणि सगळेजण काय झालं म्हणून माझ्याकडे धावत आले. मग नितीन म्हणाला, थांबा काका, मी बघतो काय झालं आहे ते. पण जेव्हा त्यांनी माझी नस चेक केली तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. सगळ्यांना काय झालं आहे ते जाणून घ्यायची उत्सुकता लागली होती. नितीनने मला उचलून बेडवर झोपवलं आणि नंतर त्याने माझ्या तोंडावर पाणी शिंपडलं. त्यानंतर मी शुद्धीवर आले. मी उठण्याचा प्रयत्न केला, पण नितीन मला म्हणाला, झोपून राहा, मला अचानक काय झालं माहीत नाही. मग नितीन म्हणाला, काही खास नाही, पण थोडा वेळ आराम कर. असं म्हणून नितीनने मला एक इंजेक्शन दिलं. सगळे आता अस्वस्थ झाले होते. खास करून माझ्या बाबांना खूप टेन्शन आलं होतं. मग माझे बाबा म्हणाले, नितीन सांग ना, रेश्माला काय झालं आहे? काही खास नाही काका, तिला थोडा थकवा आला आहे. नवीन नातं जोडणार आहे म्हटल्यावर सगळ्यांना थोडं टेन्शन येत असतं. असंच काहीतरी रेश्मासोबत झालं आहे. पण काका, मला रेश्मासोबत दोन मिनिटं एकांतात बोलायचं आहे. तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर प्लीज तुम्ही बाहेर जा. माझे बाबा ठीक आहे असं म्हणून बाहेर निघून गेले. मी थोडी गडबडून गेले होते. विचार करत होते की काय झालं आहे. तेवढ्यात रूममध्ये नितीन आला. तो रूममध्ये आल्यानंतर मी थोडी नर्व्हस फील करू लागले. काय झालं आहे मला माहीत नाही. मी फक्त माझ्या रूममध्ये आले आणि मला घरघरायला लागलं आणि मी बेशुद्ध झाले. नितीन माझ्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, रेश्मा, तुला खरंच काही माहीत नाही का? डॉक्टर तर तू आहेस, तुला तर सगळंच माहीत असेल की मला काय झालं आहे. मग नितीन म्हणाला, तू माझ्यावर विश्वास ठेवू शकतेस का? मग मी नितीनला म्हणाले, नितीन, तू मला ओळखत नाहीस ना मी तुला ओळखते, पण तरीही मी तुझ्यावर विश्वास ठेवू शकते. मग नितीन म्हणाला, तू प्रेग्नेंट आहेस. हे ऐकल्यानंतर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. त्या दिवशी घडलेली एक छोटी घटना माझ्यासमोर एवढं मोठं वादळ घेऊन आली होती. माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. मी नितीनकडे फक्त बघतच राहिले. त्या दिवशी आदिनाथचा जो ॲक्सिडेंट झाला होता तो दिवस माझ्या डोळ्यापुढे आला. कुठे कसं आणि काय झालं हे तो मला विश्वासात घेऊन सांगू शकतेस, नितीन म्हणाला.
आपलं लग्न जरी जमलं असलं तरी मी तुला धोका देणार नाही. ज्या धोकेबाज पुरुषांनी तुझ्यासोबत हे केलं आहे तो तुला एकटीला सोडून गेला आहे. मग मी नितीनला म्हणाले, नितीन, तो धोकेबाज नव्हता. मी हे थरथरत्या आवाजात म्हणाले. मग नितीन म्हणाला, हे काय आहे मग रेश्मा, मला जरा सांगू शकतेस का? मी मग नितीनला घडलेला सगळा प्रकार सांगितला आणि म्हणाले, नितीन, मी या घटनेला एक भूतकाळ म्हणून विसरून गेले होते, पण ही घटना माझ्या या प्रकारे समोर येईल याचा मी विचारही केला नव्हता. आता काय होणार नितीन? मग नितीन म्हणाला, काही नाही होणार, फक्त मी जे काही सांगत आहे ते लक्षपूर्वक ऐक आणि काही झालंच नाही अशा पद्धतीने बाहेर माझ्यासोबत चल. मग आम्ही दोघं बाहेर आलो. सगळे याच गोष्टीची वाट बघत होते. मग माझे वडील म्हणाले, नितीन, मग काय ठरवलं आहेस? माझी मुलगी तुला पसंत आहे ना? मग नितीन म्हणाला, आम्ही दोघं एकमेकांना पसंत आहोत, पण काका मला एक गोष्ट बोलायची आहे. असं नितीन संकुचितेने म्हणाला. माझे बाबा थोडे टेन्शनमध्ये आले. मग नितीन म्हणाला, काका तुम्ही घाबरू नका, पण लग्नाच्या ज्या काही विधी आहेत त्या लग्नाबरोबरच एका महिन्याच्या आतमध्ये झाल्या पाहिजेत. मग माझे बाबा म्हणाले, नितीन बाळ, एका महिन्यामध्ये एवढं सगळं कसं काही शक्य होईल? थोडा वेळ तर घ्यावाच लागेल ना? मग नितीन म्हणाला, त्याचं काय आहे ना काका, मला पुढच्या शिक्षणासाठी परदेशी जायचं आहे, त्यामुळे मला लग्नही लवकर करायचं आहे आणि रेश्मा ही माझ्यासोबत येईल. मग नितीनचे बाबा म्हणाले, नितीन तू बरोबर बोलत आहेस. या प्रकारे आमच्या दोघांचं लग्न एवढ्या गडबडीत होऊन आम्ही दोघं हनीमूनला जाणार आहोत, यामुळे मी खूप भावूक झाले. मग मी नितीनला म्हणाले, तू फक्त माझीच इज्जत नाही तर माझ्या आईवडिलांची देखील इज्जत वाचवली आहेस आणि मला माझ्या आईवडिलांच्या नजरेतून पडल्यापासून वाचवलं आहेस. मी तुझे उपकार कधीच विसरू शकणार नाही. रेश्मा, आता तू माझ्यावर कोणत्याच प्रकारचा दबाव आणू नकोस. रेश्मा, यामध्ये तुझा दोष नव्हता ना त्या अनोळखी पुरुषाचा दोष होता आणि नाही त्या पोटातल्या बाळाचा, जे अजूनही या दुनियेत आलं नाही. आता जो कोणी येणार आहे किंवा जी कोणी येणार आहे तो माझाच अंश असेल. हे ऐकल्यानंतर मी नितीनच्या गळ्यात पडून रडू लागले.